आता
फॅन वगैरे बंद कर.
हा ते तर
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे, या पटापट. रोहित, तिकडचा फॅन बंद कर, लाईट बिल वाढते फुकट. काय? फुकट लाईट बिल वाढते, तिकडचा फॅन बंद करून हा फॅन ऑन कर. लाईव्हमध्ये स्वागत आहे, या पटापट. एक दुसऱ्यांना लाईव्ह जॉईन करा प्लीज. शांत बस. Set set. Fan on कर ना रोही, गरम होते. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा पटापट, म्हणजे लाईव्ह स्टार्ट करता येते. Like, share, subscribe please. कुठून कुठून लाईव्ह कोण कोण बघत आहे त्याचे कमेंट करावं लवकर पटापट.
लाईव्ह चॅटमध्ये स्वागत आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. आजचा लाईव्हचा टॉपिक असा आहे की एकमेकांवर व्हिडिओ बनवल्याने काय होतं, खूप वाईट परिणाम होतात. आजकाल धुमाकूळ चाललेली आहे. व्हिडिओ कुणा कुण कोण कुणाच्या नावावर बनवतंय वगैरे, याचं ऑब्जेक्शन काय आहे किंवा त्याचा रिव्ह्यू काय होणार आहे हे कुणाला माहीत असेल लवकरात लवकर लाईव्ह यायचं आहे. धन्यवाद. Any time fan, thank you. X X hi hi hello, like करा पटकन. तर त्याचे परिणाम खूप वाईट होतात असं डर जाएंगी. काय कोण आहे, थोडंसं मेंटल दिसतंय डोक्यात, काय कमेंट करते त्याचीच त्याला कळना. Bamraj X X thank you. Like share subscribe करो. संतराम पाटील हाय वहिनी. संतराम पाटील नाही ओळखत मी. Good afternoon, thank you. Like करा पटापट आणि एकमेकांना दुसऱ्यांना लाईव्ह जॉईन करा प्लीज. सर्वांचं मनापासून लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हचा टायमिंग आहे फक्त आणि फक्त अर्धा तास. Hi hello Santram Patil, like done, thank you so much. Bajaj good, thank you, good. Like करा फक्त, कमेंट करण्या कमेंटचा सर्वांचा रिप्लाय देणार आहे. Right now comment please. लाईव्हला पंधरा जण जॉईंट आहेत पण ऍक्च्युली एकांनीही लाईक केलेलं नाहीये. पटापट लाईक करा प्लीज. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात पहिलं सांगा, नंतर ना मी सांगते तुम्हाला कुठून आहे. पहिल्यांदा लाईव्ह असेल तर कुणाला माहित नसेल. माझे लाईव्ह याच्या पहिलं कमीत कमी पंधरा ते सोळा लाईव्ह झालेले असतील, त्यांना माहित आहे. डेलीचे ब्लॉग असतात. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच तुम्हाला कळेल. जळगाव ओके. नाही काय मी आणखी सोडते मी.
नाही मला जायचं.
मी पुण्यावरनं बोलत आहे.
कशाला?
Like share subscribe please. सर्वांच्या कमेंटचा रिप्लाय देणार आहे. मी पुण्याहून आहे दादा.
Play bad बनी. नीट कमेंट नसेल करतायत ना, तर मला असं वाटतं शिकल नसल तर शिकून ये आणि नंतर ना कमेंट कर please. I am request you. से मैं देखी राह पे जाने हमसे बात की. सबका खाना हो गया क्या? जल्दी जल्दी कमेंट करो. पुण्यातून कुठून? पुण्यातून कुठून? मी एवढं तुम्हाला प्रोफेशनल नाही सांगू शकत, परफेक्ट नाही सांगू शकत की ऍक्च्युली मी इथूनच बोलते. लाईव्ह आहात, लाईव्ह मध्ये काय चाललंय, कुणाचे क्वेश्चन काय द्यायचे आहेत, कमेंट रीड करायचे, एवढंच माझं काम आहे. परफेक्ट नाही सांगू शकत की मी पुण्यातनं कुठून बोलते. ओके. बाई, काय हा प्रकार. छान छान. पाच जण आहे, लाईक करा ना पटकन. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. इथं बघा कमेंट कशी इंग्लिशमध्ये केलाय, त्याचा मिनिंग काय आहे कुणालाच समजणार नाही. गदा काय का. रिपोर्ट रिमूव्ह. पटापटा या लाईव्हला, पटापटा या. जास्त.
मी फक्त लाईव्ह दहा मिनिटं आहे. Like, share, subscribe please. जास्त खुश मजा है तू. मला नाही समजलं काहीच. बाय.